या राज्यात हवा बदलणार आहे, म्हणजे सरकार बदलणार आहे आणि तुमच्या मनातलं तुम्हाला हवं असेल तुमची सेवा करणारं सरकार आणणार आहे. कांद्याला भाव आम्ही देणार, तुमच्या दुधाला भाव आम्ही देणार. आणि मी तुम्हाला शब्द देते, शेतकरी असेल, महिला असेल, आमचं सरकार आल्यावर नुसता १५०० रुपये देणार नाही, १५०० रुपये तर देणारच, पण त्याच्या पुढे जाऊन मी शब्द तुम्हाला देते, या सगळ्या गोष्टी रेकॉर्ड करून ठेवा की या राज्यातली कुठलीही लेक जेव्हा घराच्या बाहेर जाईल ना, ती घरी परत येईस्तोवर जबाबदारी आमच्या सरकारची असेल, तिची सुरक्षितता ही आमची जबाबदारी असेल. आता तुम्ही विचाराल कसं काय तुम्ही शब्द देणार? तुम्हाला आठवत असेल, कैलासवासी RR Patil जेव्हा राज्याचे उपमुख्यमंत्री होते तेव्हा महिलांची सुरक्षितता आजपेक्षा जास्ती नव्हती, होती की नाही? RR आबा जेव्हा मंत्री होते तेव्हा होती की नाही?